शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार म्हणजे संत रोहिदास तरुण विकास मंडळाच्या मेहनतीचं फळ, नामदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. महाराष्ट्र शासनाच्या चालू वर्षीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार महाडच्या संत रोहिदास तरुण विकास मंडळाला यावर्षी समारंभपूर्वक देण्यात येणार असून या मंडळाच्या मागील पाच दशकांच्या मेहनतीचं हे फळ असल्याचं गौरवोद्गार नामदार भरतशेठ गोगावले यांनी आज व्यक्त केले. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं चालू वर्षाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार महाडच्या संत रोहिदास तरुण विकास मंडळाला प्राप्त झाल्याबद्दल आज मंत्री भरतशेठ गोगावले यांनी या मंडळाच्या कार्याचा एका विशेष कार्यक्रमात गौरव केला. या प्रसंगी उपस्थित समाज बांधवांसमोर ते आपले विचार मांडत होते. यावेळी संघटनेचे तालुका प्रमुख बंधू तरडे, शहर प्रमुख चेतन सुर्ये सुर्वे, संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, मंडळाचे अध्यक्ष प्रवीण चांदोरकर, माजी नगरसेवक सत्यवान महाडिक, माजी नगरसेवक प्रमोद महाडिक, ज्येष्ठ सल्लागार नरेंद्र महाडिक आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. आपल्या मार्गदर्शनपर छोटेखानी भाषणात मंत्री गोगावले यांनी पुढे सांगितलं की ऐतिहासिक महाड नगरीतील संत रोहिदास तरुण विकास मंडळांनी सर्व समाजाकरता केलेली मागील पाच दशकांची वाटचाल ही अन्य समाज क्षेत्रातील मंडळांसाठी, संस्थांसाठी प्रेरणादायी आहे. या पुरस्कारानंतर शासनाच्या अधिक मोठ्या पुरस्कारासाठी मंडळांनी सुरू असलेली कामं अधिक कृतीनं सुरू ठेवावेत असं सूचित केलं. मंडळाचे अध्यक्ष व सहकाऱ्यांनी आगामी काळातील मंडळाच्या असलेल्या मागणीचं पत्रासंदर्भात नामदार गोगावले यांनी नगर परिषदेच्या शाळा क्रमांक पाच समोरील मैदानाच्या सुशोभीकरणासाठी व या मैदानाला संत शिरोमणी रोहिदास महाराज यांचं नाव देण्यासंदर्भात तसेच रोहिदास नगरातील चौकाला संत शिरोमणी रोहिदास महाराज यांचं नाव देण्याबाबतचा प्रस्ताव शासन दरबारी आपण पाठवावा, त्या संदर्भात शासनाकडून मंजुरी आणण्याचं काम आपण करू असं सांगून मैदानाच्या सुशोभीकरण कामासाठी नगरविकास खात्याकडून मिळणाऱ्या निधीतून पन्नास लक्ष रुपये देण्याची घोषणा केली. या मंडळाच्या नावाची शिफारस आपल्याकडूनच झाली होती, त्यासाठी आपण झालेल्या तीन चार नावांमधून या मंडळाचं नाव निश्चित केलं असून सांगून कोणताही राजकीय अभिनिवेश न ठेवता चांगल्या कामाला चांगलं म्हणूनच आपण मंडळाच्या पाठीशी राहिलो असं स्पष्ट करून हा शासनाचा पुरस्कार आपला प्राप्त झाल्याबद्दल स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आपण समाधानी व आनंदी असल्याचं सांगितलं. मंडळाच्या सर्व समाज बांधव भगिनींना त्यांच्या कार्याच्या संदर्भात अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार नरेंद्र महाडिक यांनी पाच दशकाच्या मंडळाचा कार्याचा आढावा उपस्थितांसमोर सादर केला. तर माजी नगरसेवक प्रमोद महाडिक यांनी मंडळाच्या वतीनं नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे विविध विकास कामांसंदर्भात मागणी पत्र सादर केलं. मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात शासनाचा हा पुरस्कार प्राप्त करण्यास स्थानिक आमदार म्हणून मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या असलेल्या योगदानाचं विनम्रपणे ऋण व्यक्त करून मंडळाचे अध्यक्ष प्रवीण चांदोरकर यांनी आगामी काळात मंडळाकडून अशाच पद्धतीची कामं पुढे ने केली जातील याची ग्वाही दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नवीन परमार यांनी केलं.
अशा प्रकारचे आम्ही ते आयडिया करून ते केले. किती लोकांना माहिती आहे, कित्येक लोकांना माहीत पण नाही, आम्ही ते बोलून पण दाखवत नाही, पण दुःख कुठेतरी होतंय. या महाड शहरासाठी आत्तापर्यंत आम्ही या नवीन दोन तीन दोन अडीच वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ साडेतीनशे ते चारशे कोटी रुपये, हे तुम्हाला पन्नास लाख एक कोटी का फार मोठी बाब नाही आहे, परंतु काहीतरी ह्या हातात घ्यायचं आणि ह्या हातात द्यायचं म्हणे ना आपल्याला. रोहिदास महाराजांनी आम्हाला असं नाही ना शिकवलं, एकाच हाताने घ्या आणि काही देऊ नका. आणि म्हणून मी तुम्हाला पहिले एक कोटी मागितले, एक कोटी तर देणार नाही, टप्प्याटप्प्याने आम्हाला किती कोटी द्यायचे ते पण आम्हाला पाहायचं आहे. तर पहिले आम्ही पन्नास लाख तुम्हाला आज जे काय मला आता नगरविकास खात्यातून मिळणार आहे त्यातले पन्नास लाख पहिले आम्ही या सुशोभीकरणासाठी आम्ही तुम्हाला देतो. आणि त्या चौकाचं नामकरण आहे ज्या रोहिदास महाराजांच्या तेही करून देतो तुम्हाला, त्याचा प्रस्ताव ठराव कसा काय करायचा ते करू आणि शासनाकडनं करून देतो. म्हणजे आम्ही एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा त्याला पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांचे आभार आहे. एस टीला अर्ध तिकीट, आता त्यांना पंधराशे रुपये दर महिना, लेक लाडली, मुलींना मोफत शिक्षण, या अनेक योजना लाभाच्या की शेतकऱ्याला सहा हजार रुपये, पंतप्रधानांचे सहा हजार आणि आपल्या याचे सहा हजार, अशा अनेक योजना. त्या.